शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला वाटत असतं की आपलं जे काही असणारं पीक आहे हे त्यामध्ये कीडमुक्त असायला पाहिजे. त्याचप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याला हे देखील वाटत असतं की आपलं असणारं जे काही शेत आहे हे त्यामध्ये तणमुक्त असायला पाहिजे. पण आता शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला आपलं शेत जर तणमुक्त जर ठेवायचं असेल तर आपल्याकडे दोन पर्याय त्यामध्ये उपलब्ध राहतात. एक पहिला पर्याय जो आहे तो म्हणजे की एकतर मजूर घेणं, मजुरांच्या सहाय्याने आपलं शेत त्यामध्ये तणमुक्त ठेवणं, आणि एक जो दुसरा पर्याय आहे तो म्हणजे की तणनाशकचा वापर करणं आणि आपलं शेत त्यामध्ये तणमुक्त ठेवणं. आता जो पहिला पर्याय आहे शेतकरी मित्रांनो, मजूर घेणं. एकतर हल्ली अलीकडच्या काळामध्ये मजूर आपल्याला मिळत नाही आणि मजूर घेऊन जर आपलं शेत जर तणमुक्त जर ठेवायचं असेल तर याच्यासाठी खर्च देखील जास्त होत असतो. मग आपल्याकडे शिल्लक राहतो दुसरा पर्याय, तो म्हणजे की तणनाशकचा वापर करणं. तर आता तणनाशकचा वापर करायचं म्हटलं तर नेमकी कोणतं तणनाशक मारावं आणि कोणत्या तणनाशकमुळे आपलं सगळं जे काही शेत असणार आहे हे तणमुक्त होऊ शकतं. त्यामधील जे काही असणारं तण आहे हे तणांचा आपल्याला 100% नायनाट करता येणार आहे, तेही आपल्या मुख्य पिकाला न धोका पोहोचवता आणि आपल्या जमिनीला पूर्णपणे सुरक्षित ठेवता, कारण आपल्या मदतीला आलेला आहे UPLचं sweep power. शेतकरी मित्रांनो, UPL हा एक मल्टीनॅशनल ब्रँड आहे. जगातील मुख्य 5 कृषी कंपन्यांपैकी UPL हा एक मल्टीनॅशनल ब्रँड आहे, जो की प्रामुख्याने शेतकऱ्यांना शेती करत असताना ज्या काही समस्या वगैरे येत असतात, अडीअडचणी येत असतात, ह्या अडीअडचणी कशा पद्धतीने सोडवता येईल याच्यावरती काम करत असतो. अनेक वेळेस शेतकरी मित्रांनो, तुम्ही UPLचं साप असेल, उलाला असेल, साथी असेल यांसारख्या औषधांचा वापर देखील केला असेल. त्याचप्रमाणे UPLचं sweep power हे देखील हाय क्वालिटीचे आणि उच्च दर्जाचे चांगले रिझल्ट देणारे त्यामध्ये एक तणनाशक आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये असणारे जे काही घटक आहे या घटकांची क्वालिटी आणि जी काही गुणवत्ता आहे ही त्यामध्ये अधिक असल्यामुळे मार्केटमध्ये मिळणाऱ्या तणनाशकांच्या तुलनेमध्ये जर आपण विचार केला तर स्वीप पॉवरचा जो काही रंग आहे तणनाशकाचा हा आपल्याला अधिक निळा गडद रंग त्यामध्ये पाहायला मिळतो आणि बाकी तणनाशकांचा जर आपण रंग जर पाहिला तर हा कमी निळा रंग म्हणजे थोडा फिक्कट रंग त्यामध्ये पाहायला मिळतो. याच्यावरून आपल्याला लक्षात येईल की स्वीप पॉवरची जी काही गुणवत्ता आहे ती बाकी तणनाशकांच्या तुलनेमध्ये सर्वाधिक आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, याची क्वालिटी चांगली असल्यामुळे, अधिक क्वालिटी असल्यामुळे हे ज्यावेळेस आपण पाण्यामध्ये मिक्स करत असतो त्याच्यामुळे याचा सर्वात जास्त फेस होत असतो आणि जास्त फेस झाल्यामुळे जे काही sweep power आहे हे तणांवरती विस्तृतपणे पूर्णपणे पसरलं जातं आणि याच्यामुळे आपल्या जे काही शेतातील असणारे जे काही तण वगैरे आहे ह्या तणांचा 100% नायनाट व्हायला मदत होत असते. तसेच शेतकरी मित्रांनो, अनेक वेळेस आपण जे काही मार्केटमधले तणनाशक वगैरे आणत असतो, हे तणनाशक आणल्यानंतर फवारणी केल्यानंतर आपलं तणनाशक उरलं जातं आणि उरल्यानंतर जर काही दिवसानंतर जर आपण त्या तणनाशकांचा वापर केला तर पहिल्यासारखे रिझल्ट आपल्याला मिळत नाही. पण शेतकरी मित्रांनो, स्वीप पॉवरचा जर तुम्ही वापर करणार असाल तर अशी कोणतीही समस्या तुम्हाला जाणवणार नाही. sweep power आणल्यानंतर जर तुम्ही फवारणी केली असेल तुम्हाला जो सुरुवातीला रिझल्ट मिळणार आहे तोच रिझल्ट तुम्ही काही दिवसानंतर जरी त्याचा वापर केला तोच रिझल्ट सेम तुम्हाला पाहायला मिळेल. म्हणजे याच्यामुळे कोणत्याही प्रकारची समस्या रिझल्टवरती आपल्याला त्यामध्ये येत नाही. ज्यावेळेस आपण स्वीप पॉवरची फवारणी करत असतो साधारणपणे 3 ते 5 दिवसामध्ये जे काही गोल पानाचं आणि रुंद पानाचं सर्व प्रकारचं जे काही तणांचा वगैरे आहे तणांचा नायनाट आपल्याला झालेला या ठिकाणी दिसून येत असतो. शेतकरी मित्रांनो, तणनाशकाचा जर वापर करायचा म्हटलं तर आपल्या शेतकऱ्यांना एक प्रश्न सगळ्यात जास्त पडत असतो, तो म्हणजे की तणनाशकच्या फवारणीमुळे आमची जमीन सुरक्षित राहील का? जर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही स्वीप पॉवरचा जर वापर करणार असाल तर तुमची जी काही जमीन असणार आहे ही पूर्णपणे सुरक्षित राहील, कारण sweep power हे एक कॉन्टॅक्ट म्हणजे स्पर्शजन्य असलेलं त्यामध्ये तणनाशक आहे.
याच्या वापरामुळे हे आपल्या जमिनीला कोणत्याही प्रकारची हानी न पोहोचवता जे काही असणारं तण वगैरे आहे त्या तणांचा नायनाट करण्यासाठी पूर्णपणे सक्षम आहे. मग शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये हिवाळा असेल, पावसाळा असेल किंवा उन्हाळा असेल, तुम्ही कोणत्याही ऋतूमध्ये स्वीप पॉवरचा त्यामध्ये वापर करू शकता. प्रत्येक ऋतूमध्ये तुम्हाला सगळ्यात चांगले रिझल्ट त्यामध्ये पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो, स्वीप पॉवर बद्दलची एक सगळ्यात छान गोष्ट जर सांगायची जर झाली तर याचा जो काही एकरी खर्च आहे बाकी तणनाशकांच्या तुलनेमध्ये जर आपण पाहिला तर अतिशय कमी खर्चामध्ये आपल्या शेतातील जे काही तण वगैरे आहे ते तण त्यामध्ये नियंत्रित करता येतं. समस्या आपल्या शेतकऱ्याला येत असते ती म्हणजे की शेतात येणारं तण.
हो.
आणि हे तण जर नियंत्रण करायचं असेल तर मग तुम्ही कशा पद्धतीने करता?
मी ज्या पासून शेती करतोय, पूर्वी तर मजुरांकडूनच तण नियंत्रण होत असायचं, पण जेव्हापासून मार्केटमध्ये वेगवेगळे तणनाशक आले तेव्हापासून मी त्याचा वापर करत गेलो. पण गेली 5 ते 6 वर्ष झाले आपलं UPL कंपनीचं जे sweep power मार्केटमध्ये आलंय, तिथून मागे जे तणनाशक आले त्यातनं काही गवतचं नियंत्रण मिळायचं, पण काही तणांचं नियंत्रण मिळत नसायचं. तर तुमचं sweep power जेव्हापासून आम्ही वापरायला लागलो तेव्हापासनं सर्व प्रकारच्या तणांचा समूळ नायनाट व्हायला लागला. जसं की काँग्रेस सारखं जे तण होतं ते तण कुठल्याही तणनाशकाने जात नव्हतं, परंतु जसं sweep power मार्केटमध्ये आलं तेव्हापासनं ह्या तणावरती चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळाल्यापासनं मी हे sweep power दरवर्षी वापरायला लागलो.
तेव्हापासून तुम्ही वापरतात.
हो.
आता मार्केटमध्ये पाहिले तर बरेच वेगवेगळ्या कंपन्यांचे भरपूर तणनाशक आहेत, पण मग तुम्ही स्वीप पॉवरलाच का प्राधान्य दिलं?
बरोबर बरोबर बरोबर. नाही, स्वीप पॉवरला प्राधान्य त्याच्याकरता दिलं का त्यांनी सर्व तणांवरती नियंत्रण मिळतंय म्हणून बाकीच्या तणनाशकांना डावलून स्वीप पॉवरची निवड केली.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला सगळे चांगले रिझल्ट वाटले, तुमचं शेतातलं सगळं तण जातंय, याच्यासाठी तुम्ही त्या तणनाशकला प्राधान्य दिलं.
हो हो, बरोबर. येस.
आता आपण एक जर तण नियंत्रण करायचा जर विचार केला तर शेतकऱ्यांचा खर्च सगळ्यात जास्त पहिली गोष्ट वाढला जातो आणि त्यात असे काही तणनाशक आहे की ते खूप महाग असतात आणि खरं तर शेतकरी त्याच्यामुळे बऱ्याच वेळेस तणनाशक वापरत नाही, कारण एकंदरीत खर्च वाढला जातो.
हो हो.
पण sweep power जेव्हापासून तुम्ही वापरताय खर्चामध्ये काय बदल जातो? खर्च जास्त आहे की कमी आहे?
नाही, काय व्हायचं, काही तण जात नसायचे बाकीच्या तणनाशकांनी, त्याच्यामुळं वारंवार त्याचा वापर करायला लागायचा
किंवा एक दोन मिक्सही करावे लागत असेल अजून,
किंवा 1-2 मिक्स पण करावं लागायचे, वारंवार त्याचा वापर करायचा. त्यापेक्षा sweep power वापरल्यामुळे जर सर्व तणांवरती नियंत्रण मिळतं तर बाकीची निवडायची गरज पडली नाही. त्याच्याकरता पहिली पसंती तुमच्या स्वीप पॉवरला दिली.
म्हणून तुम्ही शेतकरी मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण शेतकऱ्याचा त्यामध्ये आलेला जो काही स्वीप पॉवरचा अनुभव आहे जाणून घेतला, त्याचप्रमाणे आपण कृषी विक्रेत्यांचा पण आलेला एक अनुभव जाणून घेऊया की नेमकी मार्केटमध्ये सगळ्यात जास्त डिमांड कोणत्या तणनाशक.
मार्केटमध्ये बऱ्याचशा कंपन्यांचे तणनाशक उपलब्ध आहे, पण तरी पण लोकांचे एक 2-5 वर्षापासून स्वीप पॉवरला जास्त पसंती असल्यामुळे लोक स्वीप पॉवरची डिमांड जास्त करताय. आणि दुसरी गोष्ट, आज जे मार्केटला जे तणनाशक आहे त्या प्रमाणात चांगल्या प्रमाणात परफॉर्मन्स नसल्यामुळे, काम चांगलं होत नसल्यामुळे आणि स्वीप पॉवरला लोक त्याच्यामध्ये तुमचं गावात जर गवत असेल, बाकीचे जे तण असतील ते चांगल्या प्रकारे कंट्रोल देतं, चांगल्या प्रकारे कंट्रोल.
चांगल्या प्रकारे कंट्रोल देतो. जसं की आता शेतकरी वैयक्तिक स्वीप पॉवरला त्यामध्ये स्वतःहून त्यामध्ये मागणी करत असता, पण वैयक्तिक एक तुम्ही कृषी विक्रेते म्हणून तुम्ही कोणत्या तणनाशकाला जास्त करून प्राधान्य देता? जसं की आपल्याकडे बाकीच्या बऱ्याचशा कंपन्यांचे पण तणनाशक असेल, तर तुम्ही कोणत्या तणनाशकाला जास्त करून प्राधान्य देता?
तसं बघायला गेलं तर आज ज्या बाजारात जी तणनाशकं आहेत तिचा जर खर्च बघितला तर बाकीचे तणनाशकाचा खर्च जास्त असल्यामुळे sweep power बाकीचे चार तणनाशकं एकत्र घेण्यामध्ये आणि तो खर्च जर कॅल्क्युलेशन केलं तर sweep power योग्यच आहे खर्चाच्या बाबतीत.
sweep power योग्य आहे.
हो, योग्य.
रिझल्टच्या बाबतीत जर विचार केला तर वैयक्तिक तुमचा अनुभव कसा आहे रिझल्टच्या बाबतीत स्वीप पॉवरचा?
रिझल्ट चांगला असल्यामुळेच लोक आमच्याकडे परत परत तीच तणनाशकं मागायला sweep power नावाने येत आहे.
म्हणजे
तुलनेत विचार केला तर sweep power योग्यच आहे आणि परवडेबल आहे, शेतकऱ्यासाठी परवडेबल.
परवडेबल आहे आणि ते पूर्णपणे सुरक्षित आहे का नाही?
हो, पूर्णपणे सुरक्षित आहेच, कारण त्याचं कॉन्टॅक्ट ट्रान्सलेमिनर ॲक्शन असल्यामुळे त्या जमिनीच्या विशिष्ट लेअरवर काम करतं, पूर्ण मुळापर्यंत काम करत नाही. मुळापर्यंत गेल्यानंतर तुमच्या पिकाला इजा होते किंवा मग मुळाच्या कक्षेमध्ये गेल्यानंतर त्याचा तुम्हाला जो रिझल्ट जो आहे किंवा जो पिकाचं जे क्रॉप तुम्ही जे काढताय त्याच्यामध्ये तुमचं कमी जास्त प्रमाणात त्याला इजा पोहोचतीच. पण हे sweep power असं एकमेव तणनाशक आहे, हे कॉन्टॅक्ट ट्रान्सलेमिनर ॲक्शन असल्यामुळे पिकाला सुरक्षित आणि दुसरी गोष्ट शेतकऱ्यांसाठी सुरक्षित आणि रिझल्ट पण चांगले असल्यामुळे लोक त्याला पसंती जास्त प्रमाणात देत आहेत.
त्यामुळे निश्चित एकंदरीत मला असं वाटतं की तुमच्या मनामध्ये असणारे जे काही प्रश्न आहे त्या प्रश्नांचे सगळ्या प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी तुम्हाला मिळालेली असेल. आमच्या शेतातील असणाऱ्या तणांचा 100% नायनाट होईल का? तर हो शेतकरी मित्रांनो, स्वीप पॉवरच्या वापरामुळे तुमच्या शेतातील असणारे जे काही तण वगैरे आहे त्या तणांचा 100% नायनाट होईल. आमचं जे काही मुख्य पीक आहे, मुख्य पिकाला काही धोका तर होणार नाही ना? स्वीप पॉवरचा जर तुम्ही वापर करणार असाल तर बिलकुलही तुमच्या मुख्य पिकाला कोणत्या प्रकारचा धोका पोहोचणार नाही. मुख्य पिकाला पूर्णपणे सुरक्षित ठेवता जे काही तण वगैरे असणार आहे त्या तणांचा या ठिकाणी नायनाट वगैरे करणार आहे. तसेच शेतकरी मित्रांना अजून एक प्रश्न पडला असेल की कमी खर्चामध्ये आमचं नियोजन होईल का? जर तुम्ही sweep power जर वापरणार असाल तर कमी खर्चामध्ये तुमचं नियोजन होईल, वेळेची पण बचत होईल, तुमची जमीन पण सुरक्षित राहील आणि आपल्या शेतकऱ्यांना साठी जर वापरणार असाल तर शेतकऱ्यासाठी पण हे पूर्णपणे सुरक्षित आहे. ज्यावेळेस तुम्ही स्वीप पॉवरचा वापर करणार आहात याच्यासोबत दिलेलं जे लेबल आहे लेबल वाचा आणि पूर्ण सुरक्षिततेसह याची फवारणी करा, जेणेकरून तुम्हाला अधिक चांगले रिझल्ट या ठिकाणी पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतातील सगळ्या तणांचा नायनाट होईल, फक्त तुम्हाला या ठिकाणी स्वीप पॉवरचा वापर करावा लागेल. धन्यवाद.